नमस्कार मित्रांनो, जय हिंद. एम एस एफ UPDATE या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. एम एस एफबद्दल जी काही महत्त्वाची माहिती आहे ती यूट्यूबच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करत असतो. या अगोदर देखील आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून एम एस एफबद्दल माहिती सांगणारे व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून एम एस एफबद्दल जी काही महत्त्वाची माहिती आहे ती आपल्यापर्यंत पोहोचत राहील. या अगोदर जे मी यूट्यूबवरती व्हिडिओ अपलोड केले होते एम एस एफबद्दल, तर त्या व्हिडिओमध्ये एम डबल एस सी आणि एम एस एफ यामध्ये काय फरक आहे, ते एकच आहेत का, असा प्रश्न मला विचारण्यात आला होता. तर त्याचविषयी माहिती देणारा व्हिडिओ मी आज बनवत आहे. तर सर्वात अगोदर आपण एम डबल एस सी म्हणजे काय हे समजून घेऊया. एम डबल एस सी म्हणजे महाराष्ट्र स्टेट सिक्युरिटी कॉर्पोरेशन, यालाच मराठीमध्ये महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ असं म्हटलं जातं. तर महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ याविषयी थोडक्यात माहिती अशी आहे की महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाची स्थापना एकोणीस एप्रिल दोन हजार दहा रोजी महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ कायदा दोन हजार दहा रोजी स्थापना करण्यात आली. हे जे महामंडळ आहे हे महाराष्ट्र शासनाचे एक वैधानिक महामंडळ आहे. तर या महामंडळाद्वारे महाराष्ट्रातील ज्या काही शासकीय आस्थापना आहेत, निमशासकीय आस्थापना आहेत, त्यांना सुरक्षा पुरवण्याचं काम केलं जातं. त्याचबरोबर ज्या काही केंद्र सरकारच्या आस्थापना आहेत त्यांना देखील सुरक्षा पुरवण्याचं काम या महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाकडून केलं जातं. आणि जे सुरक्षा पुरवण्यासाठी जे काही सुरक्षाकर्मी नेमले जातात त्याच सुरक्षाकर्मींना आपण एम एस एफ असं म्हणतो. एम एस एफ म्हणजे Maharashtra Security Force, ज्याला की मराठीमध्ये महाराष्ट्र सुरक्षा बल असं देखील म्हटलं जातं. महाराष्ट्र सुरक्षा बलाची स्थापना ही एकवीस एप्रिल दोन हजार दहा रोजी करण्यात आली आणि महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ कायदा दोन हजार दहानुसारच हे महाराष्ट्र सुरक्षा बल हे काम करतं. म्हणजे एकोणीस एप्रिल दोन हजार दहा रोजी महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाची स्थापना झाली आणि त्यानंतर लगेच एकवीस एप्रिल दोन हजार दहा रोजी महाराष्ट्र सुरक्षा बलाची स्थापना झाली. महाराष्ट्र सुरक्षा बल याविषयी अधिक माहिती अशी आहे की महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ कायदा दोन हजार दहाच्या कलम अठरानुसार या कायद्याअंतर्गत नियुक्त केलेले सुरक्षा दलाचे अधिकारी आणि सदस्य हे महाराष्ट्र पोलीस कायदा एकोणीसशे एकावन्नच्या कलम एकवीसच्या अर्थानुसार विशेष पोलीस अधिकारी मानले जातात. त्याचबरोबर महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ कायदा दोन हजार दहाच्या कलम सोळा अंतर्गत अटक करण्याची प्रक्रिया आणि अधिकार सुरक्षा दलाच्या सदस्यांद्वारे वापरले जातात. तर एम डबल एस सी म्हणजे महाराष्ट्र स्टेट सिक्युरिटी कॉर्पोरेशन, ज्याला की मराठीमध्ये महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ असं म्हटलं जातं. तर या महामंडळाविषयी जी काही सविस्तर आणि संपूर्ण माहिती आहे ती महामंडळाच्या अधिकृत वेबसाईटवरती देण्यात आलेली आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही महामंडळाच्या वेबसाईटला भेट देऊ शकता. वेबसाईट लिंक ही व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तेथून तुम्ही महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाची जी अधिकृत वेबसाईट आहे त्या वेबसाईटला भेट देऊ शकता. वेबसाईटवरती महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाविषयी संपूर्ण आणि सविस्तर माहिती देण्यात आलेली आहे. ही एक एम एस एफबद्दल महत्त्वाची माहिती आपल्याला द्यायची होती. ज्या काही मित्रांनी एम डबल एस सी म्हणजे काय आणि एम एस एफ म्हणजे काय याविषयी प्रश्न विचारले होते, तर त्यांना थोडक्यात मी माहिती सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. खा आशा करतो की तुम्हाला ही माहिती समजली असेल. अशाच माहितीसाठी आपल्या एम एस एफ अपडेट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. एम एस एफबद्दल जी काही माहिती असते ती यूट्यूबच्या माध्यमातून मी आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करत असतो. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.